कुंभ राशीचे तुम्ही जर हा व्हिडिओ पाहत असाल तर तुमच्या आयुष्यातील काही महत्त्वाचे हक्क सध्या दुसऱ्यांच्या हातात आहेत आणि तुम्ही फक्त त्या हक्कासाठी लढत आहात. मग लोक तुम्हाला लोभी म्हणोत किंवा स्वार्थी, ही तुमची अवस्था असेल. आज आपण शनी साडेसातीच्या तिसऱ्या चरणातील तीन अचूक आणि शक्तिशाली उपायांबद्दल बोलणार आहोत, जे तुमच्या पंच्याण्णव टक्के समस्या दूर करतील. पण त्यापूर्वी एक गोष्ट लक्षात ठेवा, सत्य ऐका. तुमच्या आयुष्यात येणारे हे मोठे बदल तुमच्या कर्माच्या नियंत्रक शनीने आणले आहेत. अठ्ठावीस नोव्हेंबर सकाळी नऊ वाजून सव्वीस मिनिटांनी शनी, जे तुमच्या राशीचे स्वामी आहेत, द्वितीय भावात मार्गी होत आहेत. ते सत्तावीस जुलै दोन हजार सत्तावीस पर्यंत स्थिर राहतील. या आठ महिन्यात शनी तुमच्या आयुष्यातील सर्वात मोठे परिवर्तन घडवणार आहेत. सत्याकडे परतणे आणि तुमचा हरवलेला हक्क लढून मिळवणे. पहिला उपाय, आत्मनियंत्रण आणि विषारी नात्यातून मुक्ती. पहिला उपाय, शनी मार्गी होताच तुमच्या मनात आणि वाणीत नियंत्रण येईल. तुम्ही व्यर्थ बकवास करणाऱ्या आणि तुमचा अपमान करणाऱ्या लोकांपासून आपोआप दूर राहायला लागाल. तुमच्या राशीचा मालक, तुमचा गॉडफादर तुमच्या साथीला आला आहे. चुकीच्या नात्यातून, भावनिक ओढ किंवा आर्थिक मजबुरीमुळे अडकलेल्या संबंधातून तुम्ही आता योग्य निर्णय घेऊन बाहेर पडाल. लोभाशिवाय आजकाल कोणी कोणाच्याही नात्यात जात नाही, हे सत्य आता तुम्हाला कळून चुकले आहे. दुसरा उपाय, अखंड धनयोग आणि आर्थिक स्थिरता. दुसरा उपाय, कुंभ राशीचे तुमच्या आयुष्यात कर्जाचे डोंगर, अनियंत्रित खर्च आणि लोकांनी फसवलेले पैसे यावर तुम्ही कंट्रोल करायला सुरुवात कराल. शनी धनभावात बसले आहेत आणि त्यांनी विपरीत राजयोगही तयार केला आहे. या आठ महिन्यात अखंड धनयोग तयार होईल. चारही बाजूंनी धनाचे योग वाढतील. मोठमोठ्या ठिकाणाहून तुमचे अडकलेले पैसे परत येतील. तुमची बचत दुसऱ्यांसाठी नव्हे तर स्वतःसाठी भयानक वाढू लागेल. तुम्ही घर, जमीन, मकान आणि वाहनाचा लाभ मिळवाल. सासर किंवा मायकेचे लोक जे पैशांचा दुरुपयोग करत होते त्यांना तुम्ही केवळ उत्तरे देणार नाही, तर त्यांचे पैसेही बंद कराल. नोकरीत जड इन्क्रिमेंटसह बदलाची संधी मिळेल. शेअर मार्केटमध्ये भरभरून नफा होईल. पण आता तुम्ही कोणाचे ऐकणार नाही, स्वतः निर्णय घ्याल. पैसाच सर्वात मोठी गोष्ट आहे हे आता तुम्हाला कळून चुकले आहे आणि शनी तुम्हाला भरपूर धन देतील. तिसरा उपाय, संबंध आणि सन्मान परत मिळवणे. तिसरा उपाय, तुम्ही अहंकारात सोडून दिलेले संबंध जे तुमच्या हक्काचे आहेत ते तुम्ही लढून परत मिळवाल. बाहेरच्या व्यक्तीला तुमच्या आयुष्यात प्रवेश मिळणार नाही. लोकांनी तुमचा आदर करणे थांबवले होते कारण तुम्ही इतरांवर अवलंबून होतात. आता नोकरी आणि पैसा आल्यावर कुटुंबीय, सासरचे लोक आणि तुमच्या नोकरदार वर्गाकडूनही तुम्हाला सन्मान मिळेल. ज्यांचे लग्न होत नव्हते त्यांचे उच्च कुळात लग्नाचे योग बनतील.
जे जीवनसाथी तुम्हाला सोडून गेले होते ते परत तुमच्याकडे येऊ लागतील, कारण मानसिक आणि शारीरिकदृष्ट्या तुम्ही अधिक सुंदर आणि हँडसम व्हाल. कायदेशीर समस्या आणि चुकीच्या आरोपातून तुम्ही बाहेर पडाल. वडिलांच्या मालमत्तेचा हक्क तुम्ही प्रेमळपणे न मिळाल्यास लढून आणि कायदेशीर मदतीने मिळवाल. हे परिवर्तन हळूहळू होईल, पण आता तुम्ही इतरांच्या आयुष्याचे संशोधन करण्याऐवजी स्वतःवर खोल संशोधन कराल. जो माणूस स्वतःबद्दल विचार करतो, चार लोक त्याला नावे ठेवतात, पण जगात त्याचे नाव होते, हे लक्षात ठेवा. उपाय योजना. या मार्गी शनीच्या चांगल्या प्रभावासाठी कुंभ राशीचे खालील उपाय नियमित करा. एक. पाच वेळा गायत्री मंत्राचा जप करा. दोन. हातात पिवळा धागा बांधून ठेवा. तीन. ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करत रहा. चार. इमोशनल नात्यांपासून दूर रहा, पण जर तुमचा हक्क असेल तर त्यासाठी लढून मरून तो घ्या. शनी दिला.